नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यसभेच्या सत्तावीस जागांसाठी आज सात राज्यात मतदान. राजस्थानातून भाजपाचे चार तर उत्तराखंडातून काँग्रेसचा उमेदवार विजयी. केंद्र सरकार लवकरच नागरी उड्डाण धोरण आणणार, प्रवासी हिताचे नियम लागू करण्याची केंद्रीय मंत्री महेश शर्मा यांची माहिती. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणातला आरोपी वीरेंद्र तावडेला सोळा जूनपर्यंत सीबीआय कोठडी. सायना नेहवालची ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. रिओ ऑलिम्पिकसाठी भारताच्या टेनिस खेळाडूंची घोषणा. लिएंडर पेसला सातव्यांदा संधी. महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरेचीही वर्णी. आणि हरारे इथल्या एकदिवसीय सामन्यात झिम्बाब्वेचं भारतासमोर एकशे एकोणसत्तर धावांचं आव्हान. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या सात राज्यांमधल्या राज्यसभेच्या सत्तावीस जागांसाठी आज मतदान झालं असून रात्रीपर्यंत या सर्व जागांचे निकाल अपेक्षित आहेत. यातला पहिला निकाल हाती आला असून उत्तराखंडमध्ये काँग्रेसचे प्रदीप तामता विजयी झाले असून त्यांनी अपक्ष अनिल गोयल यांचा पराभव केला. राजस्थानातून भाजपाचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, ओम माथुर, हर्षवर्धन आणि आर के वर्मा यांचा समावेश आहे. उत्तर प्रदेशच्या अकरा जागांचेही निकाल हाती येत असून समाजवादी पार्टीचे सातही उमेदवार विजयी झाले आहेत. अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे कपिल सिब्बल यांनी विजय मिळवला आहे. झारखंडमधून भाजपचे मुख्तार अब्बास नक्वी आणि महेश पोद्दार हे दोन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. कर्नाटकातून केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन विजयी झाले आहेत. राज्यसभेच्या सत्तावन्नपैकी तीस जागांवर याआधीच बिनविरोध निवड झाली आहे. महाराष्ट्रातून सहाही उमेदवार याआधीच बिनविरोध निवडून आले आहेत. यामध्ये भाजपातर्फे केंद्रीय मंत्री पियुष गोयल, राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे आणि डॉक्टर विकास महात्मे यांना संधी देण्यात आली आहे. काँग्रेसनं माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेनं संजय राऊत यांना तर राष्ट्रवादीनं प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी दिली होती. सहकारी बँकांनी केवळ नफा मिळवण्याचा विचार न करता सर्वसामान्य माणसाची आर्थिक पत सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं.
आर्थिक स्थिती हाताळताना सहकारी बँकांनी सामाजिक जबाबदारीही जोपासावी असं आवाहन त्यांनी केलं. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित सहकार मेळाव्याचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी तीन नवीन कर्ज योजनांचा शुभारंभही गडकरी यांच्या हस्ते झाला. सहकारी बँका सध्या केवळ महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या राज्यात आहेत. सहकार क्षेत्राची देशभरात व्याप्ती वाढवणं आवश्यक आहे. तसंच शेतीपूरक व्यवसाय, रस्ते आणि जलवाहतूक अशा क्षेत्रात सुद्धा सहकार वाढवायला हवा असं गडकरी म्हणाले. या मेळाव्याला विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार शरद बनसोडे आणि सहकारी बँक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्योतिंद्रभाई मेहता उपस्थित होते. केंद्र सरकार नागरी हवाई उड्डाणाविषयीचं धोरण लवकरच आणणार आहे अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री महेश शर्मा यांनी आज नवी दिल्लीत दिली. नागरी हवाई उड्डाण क्षेत्रात भारताला नवव्या स्थानावरून तिसऱ्या स्थानी नेण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं शर्मा म्हणाले. विमान प्रवासाच्या तिकिटाचा परतावा मिळण्याबाबत स्पष्ट आणि निश्चित नियम करणार असल्याचं शर्मा यांनी सांगितलं. यानुसार देशांतर्गत विमान प्रवासातल्या रद्द तिकिटांचा परतावा पंधरा दिवसात तर आंतरराष्ट्रीय विमान प्रवासाचा परतावा एक महिन्यात देणं बंधनकारक ठरेल. तसंच तिकीट रद्द करण्याचं शुल्क दोनशे रुपयांपेक्षा जास्त ठेवता येणार नाही असं शर्मा म्हणाले. प्रत्येक विमानतळावर दिव्यांगांसाठी रॅम्प लावणंही अनिवार्य केलं जाईल असं शर्मा यांनी सांगितलं. विमान कंपन्यांकडून रद्द तिकिटांचे परतावे आणि इतर शुल्क आकारणीच्या मनमानी विरोधात अनेक नागरिकांनी तक्रार केली होती. तसंच या प्रकारांना चाप लावण्याची मागणीही त्यांनी केली होती. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या वीरेंद्र तावडे याला विशेष न्यायालयानं सोळा जूनपर्यंत सीबीआय कोठडी दिली आहे. त्याला काल रात्री अटक करण्यात आली होती. त्यानंतर आज तावडेला पुण्यातल्या न्यायालयात हजर करण्यात आलं. तावडे विरोधात गंभीर पुरावे असल्याचं सीबीआयच्या वकिलांनी आज न्यायालयात सांगितलं. तावडेचा सनातन संस्थेशी संबंध असून दाभोळकर हत्येप्रकरणी काही दिवसांपूर्वी त्याच्या घरावरही सीबीआयनं छापे घातले होते. दोन हजार तेराच्या ऑगस्ट महिन्यात पुण्यात दोन अज्ञात इसमांनी दाभोळकरांची गोळ्या घालून हत्या केली होती. या तपासात पोलिसांना अपयश आल्यानंतर दोन हजार चौदा साली मुंबई उच्च न्यायालयानं हा तपास सीबीआयकडे सोपवला होता. सीबीआयनं केलेल्या तपासानुसार तावडे सनातन संस्थेचा फरार सदस्य सारंग अकोलकरच्या संपर्कात होता. गोव्यात दोन हजार नऊ साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयएच्या विनंतीनुसार इंटरपोलनं अकोलकरच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीसही बजावली आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं हिंदू जनजागरण समितीचे सदस्य वीरेंद्र तावडेला केलेली अटक हे तपासाच्या दिशेनं पडलेलं पहिलं पाऊल असून ते योग्य दिशेनं पडलं आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी व्यक्त केली आहे. वीरेंद्र तावडेच्या अटकेच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रपरिषदेत ते आज बोलत होते. केंद्र आणि राज्याच्या तपास यंत्रणांचा तपास फिरून फिरून सनातन संस्थेजवळ येऊन थांबतो आहे. ही बाब अतिशय गंभीर असल्याचं डॉक्टर हमीद दाभोळकर यावेळी म्हणाले. दोन हजार नऊ साली झालेल्या मडगाव बॉम्बस्फोटातल्या आरोपींना एनआयएनं वेळीच पकडलं असतं तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या आपण थांबवू शकलो असतो. त्यांची हत्या ही धर्माच्या नावाखाली अधर्म पसरवणाऱ्या संस्था आणि समाजाला अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त करणाऱ्या अशा दोन विचारांच्या विरोधातून झाली असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. धर्माच्या नावाखाली हिंसा शिकवणाऱ्या अशा संस्थांपासून लोकांनी सावध राहायला हवं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दरम्यान सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनीही वीरेंद्र तावडेच्या अटकेवर प्रतिक्रिया दिली आहे. तावडेविरुद्ध कोणतेही ठोस पुरावे नाहीत असं वर्तक यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. तावडेंची अटक हिंदू जनजागृती समितीला बदनाम करण्याचा डाव असल्याचा आरोप वर्तक यांनी यावेळी केला. सनातनच्या अनेक साधकांना तपास संस्था विनाकारण त्रास देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे आणि प्राध्यापक कलबुर्गी हत्या प्रकरणातील संशयितांच्या शोधासाठी आजपासून श्रमिक मुक्ती दल आणि समविचारी संघटनांनी शोधमोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत सर्वप्रथम कार्यकर्ते गोवा इथल्या सनातन संस्थेच्या कार्यालयाकडे जाणार असल्याचं श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी आज सांगितलं. कोल्हापूरमध्ये आज या मोहिमेसंदर्भात सभा घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. आण्विक पुरवठादार गटानं भारताला सदस्यत्व देण्याच्या निर्णयाबाबत अद्याप अनिश्चिततेचं सावट आहे. अमेरिकेसह अनेक देशांनी भारताच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. या बदलांची दखल आण्विक व्यापारी गटानं घेतली असून येत्या चोवीस जूनला सेऊल इथं होणाऱ्या बैठकीत याविषयी चर्चा होईल, त्यानंतरच यासंदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल असं समजतं. चीननं भारताच्या सदस्यत्वाविषयी थेट विरोध दर्शवला नसला तरी नव्या इच्छुक सदस्यांसाठी अणुपुरवठादार गटानं आपले निकष बदलू नयेत असा पवित्रा घेत भारतासाठी अडथळा निर्माण केला आहे. एनएसजीच्या नियमानुसार एकाही सदस्य देशानं विरोध केल्यास नव्या देशाला सदस्यत्व दिलं जात नाही. जपान आणि मेक्सिकोनंही भारताला पाठिंबा दर्शवला आहे. तसंच अमेरिकेनं सर्व सदस्य देशांना पत्र पाठवून भारताला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे.
देशाच्या परकीय गंगाजळीत आत्तापर्यंतची सर्वात मोठी विक्रमी वाढ झाली आहे. तीन जूनला संपलेल्या आठवड्यात देशात तीनशे त्रेसष्ट पूर्णांक सेहेचाळीस शतांश अब्ज डॉलर्स इतकं परकीय चलन असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं मुंबईत जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. याआधी एप्रिलमध्ये ही गंगाजळी तीनशे त्रेसष्ट पूर्णांक बारा अब्ज डॉलर्स इतकी होती. मात्र गेल्या आठवड्यात गंगाजळीत मोठी घटही झाली होती असं बँकेनं म्हटलं आहे. पुण्यातील वैशाली यादव या चिमुरडीनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच वैद्यकीय मदतीसाठी पत्र लिहिलं आणि पंतप्रधानांनीही लगेचच या पत्राची दखल घेत मदतीचा हात पुढे केला.
पुण्यातील हडपसर इथे राहणारी वैशाली यादव ही सात वर्षांची मुलगी. घरची परिस्थिती बिकट, वडील सतत आजारी. एक दिवस छातीत दुखू लागल्यामुळे तिला डॉक्टरकडे नेण्यात आल्यावर हृदयाला छिद्र असल्याचं निदान झालं. या हृदय शस्त्रक्रियेसाठी किमान तीन लाख रुपयांची गरज होती. वैशालीचे काका प्रताप यादव यांनी पैसे जमवण्यासाठी कित्येक घरांचे उंबरठे झिजवले, पण त्यांना यश मिळालं नाही. दूरदर्शनवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेटी बचाव अभियानाची बातमी पाहताना वैशालीला पंतप्रधानांनाच पत्र लिहिण्याची कल्पना सुचली. तिनं आपल्या काकांच्या मदतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं. पत्रासोबत शाळेचं I card जोडलं. पंतप्रधानांनी तातडीनं या पत्राची दखल घेतली आणि पंतप्रधान कार्यालयाकडून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला वैशालीला मदत करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. जिल्हाधिकारी कार्यालयानं बोलावलेल्या बैठकीत रुबी हॉल क्लिनिकनं ही शस्त्रक्रिया मोफत करण्याची तयारी दर्शवली असं रुबीचे managing director doctor Parviz Grant यांनी सांगितलं आणि वैशालीवर मोफत शस्त्रक्रिया झाली देखील.
जैसे उन्होंने अप्रोच किया, हमने डायरेक्टली पेशेंट को एडमिट कर दिया और फ्री केस करा दिया. पेशेंट का ऑपरेशन एकदम अच्छा हो गया. पेशेंट का जो होल था वो होल बंद कर दिया और एक रुपये चार्ज नहीं किया है.
सोमवारी आम्हाला हॉस्पिटलमध्ये यायला सांगितलं आणि बुधवारी मला ॲडमिट केलं, शनिवारी माझं ऑपरेशन केलं आणि नऊ वाजता आणि दोन वाजता इथं आणलं.
आता वैशाली रुग्णालयातून घरी परतली असून तिला शाळेचे वेध लागले आहेत आणि तिचं स्वप्न आहे ते अधिकारी बनण्याचं. एवढ्या लहान वयात थेट पंतप्रधानांना पत्र लिहिण्याचं सुचणं आणि पंतप्रधान कार्यालयानं त्या पत्राची लगेच दखल घेणं सारच विशेष आहे, उल्लेखनीय आहेच. मात्र एक सामाजिक घटक म्हणून आपण सुद्धा विवंचनेत असलेल्या गरजूंना मदत करण्यासाठी तत्परतेनं पुढे येण्याची गरज आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक कारभार करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय पोलाद आणि खाणमंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी केलं. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. या दोन वर्षातील सरकारचे निर्णय आणि कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी बुलडाणा जिल्ह्यातील आमडापूरमध्ये विकास पर्व कार्यक्रमात तोमर बोलत होते. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांसाठी आणलेल्या विविध योजनांचा नागरिकांनी फायदा घ्यावा असं आवाहन तोमर यांनी केलं. नागरिकांना स्वयंपूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक योजना आखल्याचं सामाजिक न्यायमंत्री कृष्णपाल यांनी सांगितलं. या कार्यक्रमात सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी कैलास मानसरोवरच्या यात्रेला जाणाऱ्या भाविकांच्या पहिल्या जथ्याला हिरवा झेंडा दाखवून यात्रेची सुरुवात केली. या जथ्यात सुमारे साडेतीनशे भाविक आहेत. या यात्रेसाठी सुमारे एक हजार चारशे अर्ज आले आहेत. त्यातील साडेतीनशे भाविक सिक्कीममधील नाथुला पासच्या रस्त्यानं कैलास मानसरोवरला पोहोचतील, तर उर्वरित भाविक साडेसतरा हजार फूट उंचावर असलेल्या लिपुलेख पास आणि पिठोरागड मार्गे रवाना होतील. दरवर्षी जून ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान दोन वेगवेगळ्या मार्गांनी कैलास मानसरोवरला जाण्यासाठी भाविकांची व्यवस्था परराष्ट्र खात्याकडून करण्यात येते. त्यातील एक मार्ग उत्तराखंडमधील लिपुलेख पासचा आहे, तर दुसरा सिक्कीममधील नाथुला पासचा आहे. आयडीबीआय बँकेचे कर्ज बुडवल्याप्रकरणी दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या याची संपत्ती आज सक्त वसूल संचालनालयानं जप्त केली. एकूण एक हजार चारशे अकरा कोटी रुपयांच्या या संपत्तीत मुंबई आणि बंगळुरू इथले फ्लॅट, चेन्नई इथली औद्योगिक जमीन आणि कुर्गमधला कॉफीचा मळा यांचा समावेश आहे. तसंच बंगळुरू इथल्या व्यावसायिक आणि खाजगी बांधकामांचाही या संपत्तीत समावेश आहे. मल्ल्या यांनी आयडीबीआय बँकेचे नऊशे कोटी रुपयांचं कर्ज थकवलं असून या प्रकरणी बँकेनं त्यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेतली आहे. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज रात्री साडेआठ वाजता भारताचा सामना ग्रेट ब्रिटनशी होणार आहे. काल झालेल्या सलामीच्या सामन्यात भारताचा जर्मनीशी झालेला सामना तीन तीन असा बरोबरीत सुटला होता. अतिशय उत्कंठावर्धक अशा या सामन्यात जर्मनीनं शेवटच्या तीन मिनिटात गोल करत सामना बरोबरीत रोखला. सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवालनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. सायनानं उपांत्य फेरीत चीनच्या विहान वँगचा सरळ सेटमध्ये एकवीस आठ आणि एकवीस बारा असा पराभव केला. अंतिम सामन्यात सायनाचा मुकाबला उद्या चीनच्याच यू सुनशी होणार आहे. दोन वर्षांपूर्वी सायना नेहवालनं ही स्पर्धा जिंकली होती. त्या यशाची पुनरावृत्ती करण्याची संधी सायनाला उद्या मिळणार आहे. दरम्यान याच स्पर्धेच्या पुरुष गटात भारताच्या किदांबी श्रीकांतचा पराभव झाल्यानं त्याचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे.
अनुभवी लिएंडर पेसला अखेर रिओ ऑलिम्पिकचं तिकीट मिळालं आहे. पुरुष दुहेरीत रोहन बोपण्णाच्या साथीनं खेळणाऱ्या पेसचं हे सातवं ऑलिम्पिक असेल. अखिल भारतीय टेनिस महासंघानं आज रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय टेनिस खेळाडूंची निवड जाहीर केली. मिश्र दुहेरीत सानिया मिर्झा आणि रोहन बोपण्णा भारताचं प्रतिनिधित्व करणार असल्याचं टेनिस महासंघाचे अध्यक्ष अनिल खन्ना यांनी नवी दिल्लीत सांगितलं. महिला दुहेरीत सानिया मिर्झा प्रार्थना ठोंबरे जोडी खेळणार आहे. प्रार्थना ठोंबरे महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील असून तिचं हे ऑलिम्पिकमधील पदार्पण आहे. सानिया प्रार्थना जोडीनं इंचॉन आशियाई स्पर्धेत महिला दुहेरीत कांस्य पदकाची कमाई केली होती. पेस बोपण्णा जोडी रिओ ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवेल अशी आशा असल्याचंही खन्ना यांनी सांगितलं. क्रिकेट. हरारे इथं आजपासून सुरू झालेल्या भारत झिम्बाब्वे एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या पहिल्या सामन्यात झिम्बाब्वेच्या एकशे एकोणसत्तर धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारत सुस्थितीत आहे. भारताची फलंदाजी सुरू झाल्यावर सलामीचा फलंदाज करुण नायर सात धावा करून बाद झाला. मात्र त्यानंतर के एल राहुल आणि अंबाती रायडूनं शतकी भागीदारी करत भारताचा डाव सावरला. भारताच्या एक बाद एकशे एकोणपन्नास धावा झाल्या असून विजयाकडे वाटचाल सुरू आहे. दरम्यान प्रथम फलंदाजी करताना झिम्बाब्वेनं एकोणपन्नास षटकं आणि पाच चेंडूत सर्वबाद एकशे अडुसष्ट धावा केल्या. ई चिंगुबुरानं सर्वाधिक एक्केचाळीस धावा केल्या, एरविननं एकवीस तर सिकंदर रझानं तेवीस धावा केल्या. जसप्रीत बुमरानं झिम्बाब्वेचे चार गडी बाद केले. धवल कुलकर्णी आणि सरननं प्रत्येकी दोन तर अक्षर पटेल आणि चहलनं प्रत्येकी एक गडी बाद केला. आता आपण बघूयात हरारे इथून प्रत्यक्ष सामन्याचं थेट प्रक्षेपण.
You know, it's uh, across different formats. That is the biggest hurdle for any player.
भारताच्या एक बाद एकशे छप्पन्न धावा झालेल्या आहेत आणि अडतीस पूर्णांक पाच षटक झालेलं आहे.
You know, can he understand the game? Can he change gears when he wants to? And I think technique is paramount.
आता एकोणचाळीसावं षटक पूर्ण झालं.
If you have the technique, then you can manage. End of thirty-nine overs, they are one fifty-six for one.
Ambati Rayudu अठ्ठावन्नवर आणि राहुल अठ्ठावन्न धावावर खेळत आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल मध्य आणि उत्तर बंगालच्या उपसागराच्या दिशेनं सुरू असून आज त्याचा मुक्काम कर्नाटकात आहे. मुंबईत अनेक ठिकाणी तर कोकणात सावंतवाडी आणि वेंगुर्ला तालुक्यासह रत्नागिरीतही पूर्व मान्सून पावसाच्या सरी कोसळल्या. त्यामुळे तापमानात बऱ्याच अंशी घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस तर उत्तर कोकणासह राज्याच्या उर्वरित भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान एकोणतीस, नागपूर त्रेचाळीस आणि एकोणतीस, पुणे एकतीस आणि पंचवीस, औरंगाबाद छत्तीस आणि पंचवीस, नाशिक पस्तीस आणि सव्वीस, कोल्हापूर सव्वीस आणि तेवीस, रत्नागिरी सव्वीस आणि चोवीस, सोलापूर एकतीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान सत्तावीस अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेच्या सत्तावीस जागांसाठी आज सात राज्यात मतदान. राजस्थानातून भाजपाचे चार तर उत्तराखंडातून काँग्रेसचा उमेदवार विजयी. केंद्र सरकार लवकरच नागरी उड्डाण धोरण आणणार. प्रवासी हिताचे नियम लागू करण्याची केंद्रीय मंत्री महेश शर्मा यांची माहिती. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणातला आरोपी वीरेंद्र तावडेला सोळा जूनपर्यंत सीबीआय कोठडी. सायना नेहवालची ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. रिओ ऑलिम्पिकसाठी भारताच्या टेनिस खेळाडूंची घोषणा. लिएंडर पेसला सातव्यांदा संधी. महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरेचीही वर्णी. आणि हरारे इथल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात झिम्बाब्वेविरुद्ध भारताची विजयाकडे वाटचाल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. औरंगाबाद इथं ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या रफिक शेख यांनी नुकतंच माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर सर केलं. अशी कामगिरी करणारे ते महाराष्ट्र पोलीस दलातील पहिलेच. त्यानिमित्तानंच एव्हरेस्ट मोहिमेतले त्यांचं उत्कंठावर्धक आणि प्रेरणादायी अनुभव जाणून घेण्याकरता एव्हरेस्टवीर रफिक शेख यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.